रक्षाबंधनाची संकल्पना प्रामुख्याने संरक्षणाची, प्रोटेक्शनची आहे. सामान्य लोक मंदिरामध्ये पुजारी त्यांच्या हातांना पवित्र धागा बांधताना आपल्याला दिसतात. हे आपल्याला वाराणसीतील कालभैरव मंदिरात आढळते, जिथे लोक त्यांच्या मनगटाला काळा धागा बांधतात. त्याचप्रमाणे जम्मूमधील श्री वैष्णोदेवी मंदिरात देवीची पूजा केल्यानंतर लोक त्यांच्या कपाळावर लाल पट्टी बांधताना आपल्याला दिसतात. हिंदू धार्मिक कार्यक्रमामध्ये विधी सुरू होण्यापूर्वी पुजारी व्यक्तीच्या मनगटाला धागा बांधताना आपण पाहतो. असे मानले जाते की त्याचे पावित्र्य राखले तर यज्ञोपवीतम, छातीवरचा पवित्र धागा देखील परिधानकर्त्यासाठी रक्षा म्हणून काम करतो. विवाहाच्या संकल्पनेत मंगळसूत्र वधूच्या गळ्यात बांधलेले आणि कंकण बंधनाचे वधूवराच्या मनगटाला एकमेकांद्वारे बांधलेले धागे देखील समान आंतरिक महत्त्व आहे. राखी बांधणे ही केवळ भाऊ आणि बहिणीपुरते मर्यादित नाही. ती पत्नी तिच्या पतीला किंवा शिष्याने गुरुला बांधली जाऊ शकते. हे बंधन रक्ताच्या नात्यांमध्ये असण्याची गरज नाही. एखादी मुलगी राखी बांधून एखाद्या मुलाला तिचा भाऊ म्हणून दत्तक घेऊ शकते. हा विधी केवळ प्रेमाचे बंधनच मजबूत करत नाही, तर कुटुंबांच्या सीमा देखील ओलांडतो. जेव्हा जवळचे मित्र आणि शेजारच्यांच्या मनगटावर राखी बांधली जाते, तेव्हा ती सुसंवादी सामाजिक जीवनाची गरज अधोरेखित करते. यामुळे एखाद्याची दृष्टी स्वतःच्या कुटुंबाच्या सीमांच्या पलीकडे संपूर्ण पृथ्वीवर वसुधा एक कुटुंब म्हणून विस्तारण्यास मदत होते. वसुधैव कुटुंबकम. भारतीय धार्मिक आख्यायिकेनुसार भगवान शिव यांना पिता आणि देवी पार्वती यांना माता मानले जाते. भगवंताचे भक्त म्हणजे नातेवाईक आहेत आणि मी तिन्ही जगांचा आहे. रक्षाबंधन हा दरवर्षी श्रावण महिन्यात पौर्णिमेला केला जातो. हा यावर्षी 19 ऑगस्ट 2024ला आहे. बहिणी दिवा, तांदळाचे दाणे, कुंकवाचा टिळा आणि मिठाई यासारख्या वस्तूंसह पूजेची थाळी तयार करतात. ते त्यांच्या भावाच्या मनगटावर रंगीबेरंगी राखी, पवित्र धागा बांधतात आणि त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. भाऊ त्यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून भेटवस्तू देतात आणि त्यांच्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात. राखी दुष्टांना दूर ठेवते आणि भावांना सुरक्षित ठेवते असे मानले जाते. हा उत्सव जवळच्या कुटुंबाच्या पलीकडे चुलत भाऊ, मित्र आणि शेजाऱ्यांपर्यंत विस्तारतो, जे एकता आणि प्रेमाची मूल्ये प्रतिबिंबित करतात. ज्या बहिणी रक्ताशी संबंधित नसतात परंतु त्या व्यक्तीला आपला भाऊ मानतात, त्या देखील राखी बांधतात. विधीनंतर भाऊ आपल्या बहिणीला तिच्या चरणी नमन करून आशीर्वाद घेतो. रक्षाबंधनाचे उल्लेख इसवी सन आधी 326 सालच्या हिंदू धर्मग्रंथामध्ये आढळतात, जिथे इंद्राची पत्नी सची हिने राक्षस राजा बळी विरुद्ध लढाईत त्याचे संरक्षण करण्यासाठी तिच्या पतीच्या मनगटावर धागा बांधला होता. यावरून असे सूचित होते की पवित्र धागे प्राचीन भारतात तावीज म्हणून वापरले गेले असावेत, ज्याचा वापर स्त्रिया युद्धात जाणाऱ्या पुरुषांच्या संरक्षणासाठी करतात, केवळ भाऊ बहिणींच्या नातेसंबंधामध्ये नाही.
आणखी एक महत्त्वाची कथा भागवत पुराण आणि विश्वपुराणात आढळते. विष्णू आणि राजा बळी यांची ही कथा रक्षाबंधनाच्या सणांशी संबंधित एक महत्त्वपूर्ण आख्यायिका आहे, जी भाऊ बहिणीमधील बंधनांचे प्रतीक आहे. ही कथा विशेषतः भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मी आणि विष्णूचा एकनिष्ठ अनुयायी राजा बळी यांच्यातील नातेसंबंध अधोरेखित करते. राजा बळी हा एक शक्तिशाली राक्षस राजा होता, जो भगवान विष्णूच्या भक्तीसाठी ओळखला जात असे. त्याने व्यापक तपश्चर्या आणि यज्ञ केले, ज्यामुळे त्याला अफाट शक्ती आणि त्याच्या प्रजेची प्रशंसा मिळाली. त्याच्या वाढत्या प्रभावाला आळा घालण्यासाठी विष्णूने वामन नावाच्या बुटक्या ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि त्याच्या यज्ञादरम्यान बळीकडे गेला. वामनाने केवळ 3 पावले जमिनीची विनंती केली, जी बळीने त्यांच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव नसताना दिली. एक चमत्कारिक परिवर्तनात वामनाने संपूर्ण विश्वाला 2 पावलांमध्ये व्यापले, एक आकाश आणि दुसऱ्याने पृथ्वी व्यापली. तो देवाच्या उपस्थित आहे हे लक्षात आल्यावर बळीने तिसऱ्या पावलासाठी स्वतःचे डोके देऊ केले. विष्णूने हे स्वीकारले आणि बळीला दरवर्षी त्याच्याकडे परत येण्याचे वचन देत सुतल लोकमध्ये पाठवले. बळी सुतल लोकमध्ये राज्य करत होता, तर देवी लक्ष्मी वैकुंठात एकटीच राहिली होती. विष्णूपासून वेगळे झाल्यामुळे व्यथित होऊन तिने त्याला परत आणण्याची योजना आखली. एक गरीब स्त्रीच्या वेशात तिने बळीला भेट दिली आणि त्याच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणून ओळखला जाणारा एक पवित्र धागा बांधला, ज्यामुळे तो तिचा भाऊ बनला. जेव्हा बळीने तिची खरी ओळख ओळखली तेव्हा तो तिच्या भक्तीमुळे प्रभावित झाला आणि विष्णूला तिच्याकडे परत आणण्याची तिची इच्छा मान्य केली. अशा प्रकारे रक्षासूत्र केवळ संरक्षणानेच नव्हे तर भावंडांमधील सखोल प्रेम आणि बंध याचेही प्रतिनिधित्व करते. ही कथा रक्षाबंधनाच्या वेळी साजरी केली जाते, जिथे बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि लक्ष्मीदेवीने दाखवलेल्या संरक्षक भावनेचे आवाहन करतात. रक्षाबंधनाच्या इतिहासातील सर्वात प्रसिद्ध कथांपैकी एक म्हणजे महाभारत महाकाव्यातील कृष्ण आणि द्रौपदी कथा. जेव्हा कृष्णाला युद्धामध्ये बोटाला दुखापत होते तेव्हा द्रौपदी त्याच्या जखमेवर पट्टी बांधण्यासाठी तिची साडी फाडते. कृष्ण तिच्या प्रेमाच्या कृतीमुळे भारावून जातो आणि भविष्यात तिला परतफेड करण्याचे वचन देतो. आपल्या म्हणण्यानुसार जेव्हा द्रौपदीला गरज पडते तेव्हा कृष्ण धैर्याने तिची सुटका करतो. या व्यतिरिक्त महाभारतात द्रौपदी कृष्णाला तो महायुद्धात लढायला जाण्यापूर्वी राखी बांधते आणि कुंती तिच्या नातू अभिमन्यूला राखी बांधते. मध्ययुगीन काळात जेव्हा राजपूत मुस्लिम आक्रमककर्त्याविरुद्ध लढत होते तेव्हा राणी कर्णावती आणि सम्राट हुमायून यांची कथा राखीबंधनाची ताकद अधोरेखित करते. चित्तोडची युवा राणी कर्णवती हिने गुजरातच्या सुलतान बहादूर शहा याच्या आक्रमणापासून संरक्षण मागण्यासाठी हुमायूकडे राखी पाठवली. तिच्या ह्या भावनेने प्रभावित होऊन हुमायून आपल्या सैन्यासह तिच्या मदतीला धावला. नेपाळमध्ये रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरे केले जाते आणि त्याला सखोल सांस्कृतिक महत्त्व आहे. पुरुषांसाठी महत्त्वाचा हिंदू सण असलेल्या जनाई पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. जनाई पौर्णिमा हा हिंदू पुरुषांसाठी, विशेषतः ब्राह्मण आणि क्षेत्रीय लोकांसाठी धागा बदलण्याचा पवित्र सोहळा आहे. जनाईमध्ये 6 सुती धागे असतात.
तीन त्रिमूर्तीला विष्णू, ब्रह्मा, महेश्वर समर्पित आणि तीन कर्म, पूजा आणि ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतात. जनाई परिधान करणे म्हणजे भाषण, मन आणि शरीरावर नियंत्रण ठेवणे. जनाई पौर्णिमेच्या आदल्या दिवशी पुरुष स्वतःला स्वच्छ करतात, त्यांचे केस कापतात, मुंडन करतात आणि उपवास करतात. रक्षाबंधन आणि जनाई पौर्णिमा हे नेपाळ भारतातील हिंदू लोक आनंदाने आणि धार्मिक उत्साहाने साजरे करणारे पवित्र सण आहेत. हे विधी बंधू भगिनींमधील दृढ बंध आणि नेपाळी संस्कृतीत कुटुंबाचे महत्त्व दर्शवतात. भाऊ बहिणीमधील पवित्र बंध साजरे करणारा रक्षाबंधन हा सण शतकानुशतके आणि संस्कृतीमध्ये पसरलेल्या समृद्ध आणि आकर्षक इतिहास आहे. प्राचीन हिंदू धर्मग्रंथापासून ते मध्ययुगीन शौर्य आणि निष्ठेच्या कथापर्यंत या प्रिय उत्सवामागील कथा प्रेम आणि संरक्षणाची चिरस्थायी शक्ती दर्शवतात, जी भावंडांच्या नातेसंबंधांना परिभाषित करते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही राखी पौर्णिमा कशी साजरी करता हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. धन्यवाद.
It's not a game, it's a rich thing.